नमस्कार मित्रांनो, Sai marathi serial ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट जो आहे तो आपल्यासमोर येणार आहे. कारण मित्रांनो, आता अमृता ही घरामध्ये प्रेग्नंट आहे हे सत्य समजताच तिलोत्तमाचा आनंद जो आहे तो गगनात मावेनासा झालेला असतो. कारण इतक्या दिवसांपासून आपण जे स्वप्न बघतोय की आपल्या घरामध्ये छोटं बाळ यायला हवं, परंतु अजून काही ती इच्छा जी आहे ती माझी कुणी पूर्ण करत नाहीये असं तिलोत्तमाच्या मनाला वाटत असतं. परंतु या भैरवीच्या संगीत वारसाच्या कार्यक्रमामध्ये जेव्हा अमृताला ही चक्कर आलेली असते आणि तेव्हा डॉ-, डॉक्टर जेव्हा चेकअप करत असतात तेव्हा चेकअप करून झाल्यानंतर जेव्हा या मेंदळे कुटुंबांना या डॉक्टर जेव्हा गुड न्यूज देतात की तुमच्या घरामध्ये आता बाळ येणार आहे आणि अमृता ही प्रेग्नंट आहे, तेव्हा डॉक्टरांचं हे बोलणं ऐकून तिलोत्तमाला तर खूप आनंद होतो आणि ती खूपच खुश होते. कारण मित्रांनो, इतक्या दिवसांपासून आपली जी काही इच्छा आहे ती आज अमृताने पूर्ण केली असल्याचं ह्या तिलोत्तमाला वाटत असतं. त्यामुळे तिलोत्तमा जी आहे ती या अमृताच्या रूममध्ये जाऊन तिचे खूप असं आभार मानत असते आणि खरोखर अमृता, तू माझं इतक्या दिवसांपासून जे काही स्वप्न आज पूर्ण केलंय त्यामुळे मी खूप खुश आहे. तुझ्या ज्या कपाटामध्ये मऊ मऊ साड्या आहेत त्या मला दे, कारण मी बाळासाठी छोटी छोटी अंगडी टोपडी जी आहे ती शिवणार आहे असं पण जेव्हा तिलोत्तमा आपल्या ह्या अमृताला बोलत असते. आणि राजमध्ये जो काही बदल झाला, राज किती अमृताचा रागराग करत होता, परंतु आता नवऱ्याचं सुख जे आहे ते आज अमृताला जे मिळत असतं त्यामुळे सुद्धा तिलोत्तमा राजचे सुद्धा खूप आभार मानत असते आणि राजमध्ये सुद्धा खूप बदल झाला आणि माझं जे काही स्वप्न तू पूर्ण केलं त्यामुळे सुद्धा तिलोत्तमा खूपच खुश असते. आणि अजिबात तू काळजी करायची नाही, कुठलीच कामसुद्धा करायचं नाही असं पण ही तिलोत्तमा या आपल्याला सांगत असते. तेव्हा अमृता बोलते की खरोखर आई, मला जे आयुष्यामध्ये नवऱ्याचं सुख जे आहे ते कधीच मिळालं नाही, परंतु यांच्यामध्ये इतका काही बदल झालेला बघून मी सुद्धा खूप खुश आहे असं ही अमृता या आपल्या तिलोत्तमाला सांगत असते. ज्यावेळेस आता आपली तिलोत्तमा ही अमृताचे लाड करायला सुरू झालेली असते तेव्हापासून इकडे आता ह्या ऐश्वर्याला ही अजिबात खपत नसतं, कारण तिला ही अमृता प्रेग्नंट कशी राहू नये त्यासाठी ऐश्वर्याने खूप प्रयत्न केलेले असतात. तिला दुधामधून खूप गोळ्या औषधे दिलेली असतात, पावडर पिण्यासाठी दिलेली असते, परंतु अमृता जी आहे ती खूपच खुश असते कारण ऐश्वर्या ही तोंडावर पडलेली असते. ज्यावेळेस इकडे तिलोत्तमा आणि ही अमृता दोघी रूममध्ये बोलत असतात त्यावेळेस ही ऐश्वर्या जी आहे ती सर्व गुप-, गुपचूप बोलणं जे आहे ती ऐकत असते आणि त्यामुळे तिचा खूप जळफळाट होत असतो. ती आपल्या मनाशी बोलते की आता काय आई सावलीचे लाड करतात आणि अमृताचे सुद्धा लाड करायला आईंचं खूप अति लाड करायचं सुरू झालेलं आहे, कारण आता अमृता ही प्रेग्नंट आहे असं पण ही ऐश्वर्या जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. आणि आता काही जरी झालं आपण सुद्धा आता प्रेग्नंटच राहायला पाहिजे, कारण मला काही हे सहन होणार नाहीये, त्यामुळे मला कुठलं तरी पाऊल उचललंच पाहिजे असं ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलत असते.
जेव्हा आता ह्या राजला अमृता ही प्रेग्नंट असल्याचं सत्य समजतं तेव्हा राज इतका काही खुश होतो आणि घरामध्ये आता छोटासा पाहुणा येणार यामुळे ह्या राजला सुद्धा तितकाच आनंद झालेला असतो. सारंग सावलीसुद्धा खूप खुश असतात. सारंगसुद्धा सावलीला बोलतो की आता आपण सुद्धा काहीतरी विचार करायला हवा. अगं सावली, आपलं सुद्धा एखादं बाळ हवंय, तुला माहीत आहे का? जेव्हा आपलं एखादं बाळ होईल ना तेव्हा बघ आई किती त्या बाळाला प्रेम, माया, आपुलकी देते. कारण तिला तिचं आजीचं स्वप्न जे आहे ते पूर्ण केलेलं बघून ती खूपच खुश झाली. कारण बघ आपल्या अमृता वहिनी नुसत्या प्रेग्नंट आहे हे तिला समजलं तर आई किती खुश झाली गं. आईला मी कधीच एवढं खुश बघितलं नव्हतं गं, असं पण सारंग या सावलीला सांगत असतो. तर सावली बोलते की हो ना सर, मी सुद्धा कधीच आईला एवढं खुश होताना कधी बघितलंच नव्हतं हो. दुसरीकडे सावलीसुद्धा इकडे किचनमध्ये येते आणि अमृता वहिनींना बोलते की वहिनी, तुम्ही अजिबात कसलीच काळजी करायची नाही आणि कामही करायचं नाही, मी तुमचं काम करायला भक्कम आहे. तेव्हा अमृता बोलते की अगं सावली, तुला माहीत आहे का, काही बायकांचं जीवन जे स्वतःच्या पोटावरती असतं ना त्या बायका प्रेग्नंट असून सुद्धा खूप कामे करतात आणि हे काम जे होतं ना ते अजिबात काहीच प्रॉब्लेम नसतो. काम केल्यावर अगदी बाळंतपण जे आहे ते अगदी चांगल्या रीतीने होत असतं, त्यामुळे तू माझी काळजी करू नको, असं पण ही अमृता जी आहे ती सावलीला बोलत असते. तरी पण सावली बोलते की नाही वहिनी, अहो थोडीफार काळजी घेत जा, ह्या दिवसामध्ये जेवढी हालचाल केली तेवढं आरोग्यासाठी चांगलं असतं, असं पण ही अमृता पुन्हा आपल्या सावलीला सांगत असते. दुसरीकडे आता ऐश्वर्याला सुद्धा आपण प्रेग्नंट कधी राहतो याची उत्सुकता लागलेली असते. कारण आपण जर प्रेग्नंट राहिलो तर आईसुद्धा आपल्या अशाच लाड करतील असं पण इकडे ह्या ऐश्वर्याच्या मनाला वाटत असतं. त्यामुळे तीसुद्धा आता आपल्या ह्या नीलला बोलते की अहो मला एक म्हणायचं तुम्हाला, कारण आता अमृता वहिनी प्रेग्नंट आहे आणि आता आपल्यालासुद्धा घरामध्ये बाळाचा विचार करावा लागणार आहे, तेव्हा कुठेतरी काहीतरी होऊ शकतं, नाहीतर काहीच खरं नाही, असं पण ही ऐश्वर्या बोलत असते. तेव्हा आता नीललाही माहीत असतं की हिच्या मनात नेमकं काय आहे, कारण नील ह्या ऐश्वर्याला पूर्णपणे ओळखून असतो. त्यावेळेस इकडे नील बोलतो की अगं मी तुला ह्या अगोदर बोललो होतो की तू आईला एवढी गुड न्यूज दे, आई बघ तुझ्यावर किती खुश होतील, परंतु तू तेव्हा माझं ऐकायला तयारच नाही गं. अगं तू कुठलीच गोष्ट ऐकत नाही ऐश्वर्या, तुला मी किती वेळा समजावलं तरीसुद्धा तू ऐकायला ताई तयार नाही आहे, असं पण इकडे हा नील जो आहे तो या ऐश्वर्याला जेव्हा बोलत असतो तेव्हा आता ऐश्वर्या बोलते की नाही नाही नील, आता मला माझ्या स्वभावामध्ये थोडासा बदल करावा लागणार आहे, तेव्हा आईला कुठेतरी माझं काहीतरी खरं पटेल, नाहीतर मी जर माझा स्वभाव चेंज नाही केला तर आई माझ्या रागरागच करतील, असं पण ऐश्वर्या या नीलला सांगत असते. दुसरीकडे आता ह्या आपल्या चंद्रकांत सरांनी या सारंगला रूममध्ये जाऊन सांगितलेलं असतं की सावलीच्या ज्या कपाटामध्ये मऊ मऊ साड्या आहेत त्या बाजूला काढून ठेवायला लाव, कारण त्या तिलोत्तमाला हव्या आहेत. कारण तिलोत्तमा इतकी काही खुश झाली आहे काय सांगू तुला सारंग, तिलोत्तमाला तिच्या नातवासाठी अगदी नवनवीन टोपी, अंगडं आणि छोटी छोटी झबले शिवायची आहेत, त्यामुळे तेवढ्या साड्या ज्या आहेत त्या इकडे तेवढ्या सावलीला बाजूला काढून ठेवायला सांग असं चंद्रकांत सर जेव्हा सारंगला रूममध्ये जाऊन सांगत असतात तेव्हा सावलीच्या मनामध्ये एक वेगळीच भीती निर्माण झालेली असते. तिला वाटत असतं की सारंग सरांना चंद्रकांत सर काय सांगतात, माझ्या गा गाण्याच्या आवाजाचं सत्य सांगतात का, असा प्रश्न जेव्हा ह्या आपल्या सावलीला पडतो तर सावलीची आई ती सारंगकडे येते आणि सारंगला बोलते की सारंग सर, माझी जर एखादी लपून ठेवलेली गोष्ट जर तुम्हाला माहीत झाली तर तुमची काय रिॲक्शन असणार हो? तेव्हा इकडे ही सावली जेव्हा सारंगला असं विचारते त्यावर सारंग बोलतो की हे बघ सावली, तू ज्या गोष्टी लपून ठेवलेल्या आहेत ना माझ्यापासून त्याचा काही हेतू नक्कीच असेल सावली, माझा तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे सावली. असं पण जेव्हा आता हा सारंग या सावलीला बोलत असतो तेव्हा सावली जी आहे ती आता सारंगकडे बघते आणि लगेच त्याला मिठी मारते. कारण सारंगचा जो काही आपल्यावर विश्वास आहे तो खरोखर किती विश्वास आहे आणि आपण तर सारंगला काही गोष्टी सांगत नाहीये, सारंग सरांपासून काही गोष्टी आपण लपवतो, त्याचा पश्चाताप इथे सावलीला झालेला असतो आणि त्याची जाणीव सावलीला होऊन ती सारंगला मिठी मारते. आणि खरोखर सारंग सरांचा आपल्यावर किती किती विश्वास आहे आणि आपण सारंग सरांचा किती विश्वासघात करतो हे आज ह्या सावलीला त्याची जाणीव झालेली असते. त्यामुळे तिला एकीकडून वाटत असतं की खरोखर आपण खरंच सारंग सरांना खूप फसवतोय. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की ह्या तिलोत्तमाने ऐश्वर्याला रूममध्ये बोलावून घेतलेलं असतं आणि सांगितलेलं असतं की अजिबात अमृताला काहीच काम सांगायचं नाही, तिला अजिबात त्रास द्यायचा नाही असं पण इकडे ह्या ऐश्वर्याला जेव्हा रूममध्ये बोलावून सांगितलेलं असतं तेव्हा मात्र इकडे ही ऐश्वर्या जी आहे ती खूप रागाने बघत असते. कारण मित्रांनो आता खरं सत्य जे आहे ते समोर आलेलं असतं आणि ह्या ऐश्वर्याला अगदी बजावून सांगितल्यामुळे ऐश्वर्या बोलते की नाही नाही, मी माझं जे काम आहे ते तर करणारच आहे असंही आपल्या मनाशी बोलत असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.